त्या मेळाव्याच्या निमित्ताने मी सर्व आलेल्या पदाधिकारी, मंडळ सल्लागार यांचे स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना दिवाळी सुख समृद्धी आरोग्यदायी जावो ही तुमच्या सर्व कुटुंबांना बल्लाळेश्वरी प्रार्थना करतो. आता दिवाळीच्या मुहूर्तावर आपण लक्ष्मीपूजन करतो. लक्ष्मीपूजन करताना जसं आपण संध्याकाळी आपल्या घराचं लक्ष्मीपूजन करतो, तसं यावर्षी वाटलं की आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन करावे. कारण जे आपल्या लक्ष्मी येत आहे, जे यश येत येत आहे, कार्यालय यश आहे, देणगीला यश जे येत आहे, ते उत्तरोत्तर वाढवायला पाहिजे आणि ते वाढावं यासाठी हा लक्ष्मीपूजनाचा आपण ह्या वर्षी दिवाळी पाठ बनण्यापेक्षा आपण दिवाळी सभा म्हणू आणि लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम आज आणि दिवाळी मेळावा आज आपण घेतलेला आहे. खरं तर पाहिलं तर पन्नासव्या वर्षीमध्ये पदार्पण करताना आपण चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेत आहोत, घेणार आहोत. जे कार्यक्रम जे घेतले, उदाहरणार्थ शहरी भागातल्या अध्यक्षांचा सत्कार, त्यानंतर गावी आपण वृक्षारोपण, शैक्षणिक साहित्य वाटप ग्रामीण भागामध्ये, सुधागड ठाणे शहर आणि उपनगरमध्ये जो वार्षिक शैक्षणिक मदतीचा पितृक्षेत्र तो कार्यक्रम, त्यानंतर आपली जनरल सर्व सभासद साधारण वार्षिक सभा, हे सर्व कार्यक्रम आपण पूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत. आणि ह्या कार्यक्रमातून मला फक्त एक अनुमान आलेला आहे की ह्या कार्यक्रमातून जी ऊर्जा मिळून तुम्ही जो तुमची मानसिकता सुधागड तालुका काय करतो हे समजावून घेण्याची मानसिकता जी तुम्ही तयार केली आणि सुधागड तालुक्याच्या पुढच्या भवितव्यासाठी आपण वेळोवेळी जे आव्हान करत होतो सभागृहासाठी आणि ते कशासाठी करतो हे आपण जे करण्याच्या जी पैसे जमवण्यासाठी, पैसे जमवण्यापेक्षा मी म्हणेल आपली मानसिकता तयार पाहिजे की मला हे घ्यायचे, मला ते करायचे. मला घ्यायचं म्हटलं तर मी ते जाऊ शकतो, मी तिथे गेलो तर तिथे लक्ष्मी मला मिळेल. कारण मग प्रथम मनाची तयारी व्हायला पाहिजे की मला जायचंय, अमुक माणसाकडे जायचंय, त्याच्यातून मला लक्ष्मी मिळणार आहे. तर ही जी मानसिकता आपल्या कार्यकर्त्यामध्ये असं मला वाटतं शंभर टक्के तयार झालेली आहे. आज जे तुम्ही जे भाषण बोललेत त्याच्यावरून शंभर टक्के तयार झालेलं आहे.